आता याच्यातलंच एक धनगर समाज आपण पाहू तर धनगर समाजाला स्वातंत्र्य भारताच्या इतिहासात आत्तापर्यंत त्यांचा एकही खासदार निवडून आला नाही. म्हणजे पहा की महाराष्ट्रात सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेला समाज आहे मराठा, दोन नंबरची लोकसंख्या असलेला समाज आहे धनगर. मग कुठंतरी दुःख आहेच ना हो. नमस्कार, Ravi Satyashodhak या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राची सध्याची सामाजिक परिस्थिती पाहता स्वतंत्र भारताच्या इतिहासात कधीच एवढी वाईट नव्हती असं म्हणता येईल. आणि म्हणूनच महाराष्ट्रातले काही नेते असं म्हणतात की महाराष्ट्राचा मणिपूर होऊ देऊ नका. मग एवढं गंभीर वक्तव्य हे का करतात हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. आणि आज विशेषतः प्रकाश आंबेडकरांनी जी Aarakshan Bachav Yatra महाराष्ट्रात चालू केलेली आहे आणि त्याच्यामधली त्यांची जी काही विधाने आहेत ते विधाने जशाच तशी आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायची आहेत आणि याच्यावर मी चर्चा करणार आहे. परंतु ही संपूर्ण माहिती सांगण्याच्या आधी मी तुम्हाला सांगतो की मी दहा ते पंधरा दिवस सुट्टी घेऊन महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये फिरलो. मी सर्वसामान्य लोक, ते कुठल्याही समाजाचे असो, जे मराठा समाजाचे शेतकरी असो की शेतमजूर असो, त्यांच्यासोबत मी चर्चा केला. हे जे आरक्षणाचा जो महाराष्ट्रात मुद्दा चालला आहे याच्यावर त्यांचं मी म्हणणं ऐकून घेतलं. त्याच्यानंतर ओबीसी जातींमधल्या छोट्या छोट्या जाती, काही सुतार लोक, न्हावी लोक, काही घिसाडी लोक, धनगर समाज, बंजारा समाज, माळी समाज, वंजारी समाज, धनगर या लोकांसोबतसुद्धा मी चर्चा केल्या आणि त्याचं म्हणणंसुद्धा मी आज तुमच्यापुढे मांडणार आहे. त्याच्यानंतर ज्या अनुसूचित जातीमध्ये येणाऱ्या आहेत, नवबौद्ध असो, मातंग समाज असो, चर्मकार समाज असो किंवा मुस्लिम जो समाज आहे त्यांच्यासोबतसुद्धा मी चर्चा केल्यात आणि त्यांची जी वाक्य आहेत, त्यांचं जे म्हणणं आहे ते मी जसाच तसं तुमच्यापुढे ठेवणार आहे. परंतु या सर्वांसोबत चर्चा केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की खरंच महाराष्ट्रातली सामाजिक परिस्थिती काहीतरी डळमळीत झालेली आहे. तर आता आपण या रॅलीमधले माननीय प्रकाश आंबेडकरांचे काही विधानं आपल्याला पाहिजेत आणि त्या विधानावर आपल्याला चर्चा करायची आहे. तर ही व्हिडिओ महाराष्ट्राच्या भविष्यासाठी प्रचंड महत्त्वाची आहे, म्हणून व्हिडिओ ही शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ पूर्ण पाहायच्या आधी याच्यावर कमेंट करू नका. तर चला आपण पहिला मुद्दा याच्यातला पाहू की पहिला मुद्दा म्हणजे ओबीसीचे आरक्षण काढून घेण्यात भाजपाला अधिक रस आहे असं माननीय बाळासाहेब आंबेडकरांचं मत आहे. दुसरा मुद्दा असा की कॉंग्रेस, बीजेपी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे चारही पक्ष आरक्षण विरोधी आहेत. आणि तिसरा मुद्दा, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण नको.
ते तिन्ही जी विधानं आहेत ते माननीय बाळासाहेब आंबेडकरांची आहे आणि एका पाठोमाग एक या तिन्ही विधानांवर आपल्याला चर्चा करायची आहे. तर पहा, जो पहिला मुद्दा आहे की ओबीसीचे आरक्षण काढून घेण्यामध्ये भाजपाला अधिक रस आहे. हे बघा, सामाजिक न्याय आणि भारतीय जनता पक्ष ह्या दोन्ही गोष्टी एका जागेवर येऊ शकत नाही. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या व्याख्येमध्ये सामाजिक न्याय हा बसूच शकत नाही. आता तुम्ही पहा की केंद्रामध्ये दहा वर्ष होऊन गेले भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. सरकारी नोकऱ्या त्यांनी किती काढला हा एक खूप मोठा प्रश्न आहे. पण काही लोक काय म्हणतात की सरकारी नोकऱ्या काढल्यामुळे ते काय लोक तिथे काम करत नाही आणि त्या कंपन्या तोट्यात जातात. आता सरकारी नोकर जर तिथे काम करत नसेल तर हे सरकारचं काम आहे की त्याला तिथे काम करायला लावणे, कारण सरकार त्याच्यावर आहे, सरकार त्याच्यावर लक्ष ठेवू शकतं. आणि काही नफ्यातल्या कंपन्या तोट्यात घालायच्या आणि मग त्या तोट्यात आहे म्हणून विकून टाकायच्या. मग याच्यामुळं काय होतं की सरकारी नोकऱ्या ठेवायच्याच नाही. जसं आता बघा की बऱ्याच राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे आणि त्या राज्यामध्ये ते सरकारी नोकऱ्या काढतच नाही. कारण काय होतं, सरकारी नोकऱ्या काढल्या म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये कमीत कमी साडे एकोणपन्नास टक्के आरक्षण आहे. म्हणजे आरक्षित O B C, S C, S T आहेत त्यांना तिथे नोकरी द्यावीच लागते आणि मग त्यांना जर तिथे नोकरी दिली तर त्यांना पगार द्यावा लागतो, त्यांच्या मुलांचे चांगले शिक्षण होऊ शकतात आणि तो समाज वर येऊ शकतो. तर हे सामाजिक न्यायाची भूमिका भारतीय जनता पक्षाकडे नाहीच आहे. आणि म्हणून ज्या राज्यात यांची सत्ता आहे किंवा केंद्रात सत्ता आहे तिथं सरकारी जागा भरायच्याच नाही आणि ज्या राज्यात यांची सत्ता नाही त्या राज्याला त्याच्या पैशाचा वाटा पूर्णपणे द्यायचाच नाही, म्हणून तो सुद्धा सरकारी जागा काढू शकणार नाही. म्हणून सामाजिक न्याय आणि भारतीय जनता पक्ष आणि आरक्षण आणि भारतीय जनता पक्ष हे जे दोन वाक्य कधीच जुळू शकत नाही. आणि म्हणून बाळासाहेबांचं जे वाक्य आहे ते शंभर टक्के बरोबर आहे, याच्यामध्ये काहीही चूक असू शकत नाही. चला आता आपण आपल्या दुसऱ्या मुद्द्याकडे जाऊ. माननीय बाळासाहेब आंबेडकर असं म्हणतात की काँग्रेस, भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे चारही पक्ष आरक्षण विरोधी आहेत. तर पहा, आता महाराष्ट्रात जी सामाजिक परिस्थिती झालेली आहे या सामाजिक परिस्थितीचं उत्तर या चारही पक्षाकडे नाही, फक्त टोलवाटोलीची उत्तरं सगळ्यांनी लावलेली आहेत. आणि त्याच्यातलं जर काँग्रेस, परत उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि जर राष्ट्रवादी काँग्रेस आहे तर ते शक्यतो काही बोलत नाहीत. पवारसाहेब थोडंसं बोलतात आधीमध्ये. तर पहा की हा जो आरक्षणाचा विषय आहे, हा जो सामाजिक विषय आहे, तर त्याचं उत्तर आहे समाजवादी विचारधारेच्या पक्षांकडे किंवा याचं उत्तर आहे आंबेडकरवादी विचारधारेच्या पक्षाकडे.
तर आता या भारतामध्ये जर आपण पाहायचं झालं तर समाजवादी विचारसरणीचे जे पक्ष आहेत ते म्हणजे लालू प्रसाद यादवांचा राष्ट्रीय जनता दल, अखिलेश यादव यांचा समाजवादी पार्टी आणि स्टॅलिन यांचा द्रमुक पक्ष. पण हे तिन्ही पक्ष महाराष्ट्रामध्ये नसल्यामुळे या प्रश्नावर भविष्यात उत्तर मिळणं हे अवघड आहे. आणि राहिला प्रश्न आंबेडकरवादी पक्ष, तर मायावतींचा बहुजन समाज पक्ष आहे, परंतु त्याची अवस्था उत्तर प्रदेशामध्ये अत्यंत दयनीय आहे. तर या लोकसभेमध्ये त्यांचा एकही खासदार होऊ शकला नाही. आणि जर महाराष्ट्रात पाहायचं राहिलं तर वंचित बहुजन आघाडीचे माननीय बाळासाहेब आंबेडकर. तर पहा की माननीय बाळासाहेब आंबेडकरांना या प्रश्नाचे उत्तर आहेत. म्हणजे मराठा समाजाचं आरक्षण वेगळं कसं देता येईल, वारंवार त्यांनी त्यांची भूमिका सांगितली आहे की दोघांचे एकच ताट नको, त्याच्यामुळे वादविवाद होतात, त्याच्यामुळे मराठा समाजाचं ताट वेगळं पाहिजे, ओबीसीचं ताट वेगळं पाहिजे आणि हे शक्य होऊ शकतं. कारण तामिळनाडू राज्यात जर आपण पाहायचं झालं तर तिथे एकोणसत्तर टक्के आरक्षण आहे, मग महाराष्ट्रात हे आरक्षण पन्नास टक्क्याच्या वर का जाऊ शकत नाही? तामिळनाडू काय भारताच्या बाहेर नाही आहे, तो भारताचाच भाग आहे, तर ते महाराष्ट्रामध्ये होऊ शकतं. मग भारतीय जनता पक्षाची सत्ता राज्यात आहे, भारतीय जनता पक्षाची जी सत्ता आहे ती केंद्रात आहे, तर त्यांनी हे करायला हवं, पण ते हे करत नाहीत. तर माननीय बाळासाहेब आंबेडकर म्हणतात की मला सत्ता द्या, माझ्याकडं तो फॉर्म्युला आहे जेणेकरून ह्या दोघांचं ताट मी वेगळं ठेवू शकतो. कारण खरी परिस्थिती काय की एकोणीस टक्क्यामध्ये मराठा समाजाला फार काय मिळत नाही आणि मूळ जे ओबीसी आहेत त्यांचंसुद्धा प्रचंड नुकसान होईल. परंतु बाळासाहेब आंबेडकरांची सत्ता येणंसुद्धा महाराष्ट्रात अवघड आहे. त्यांचा या महाराष्ट्रात एकही आमदार नाही, एकही खासदार नाही, म्हणून ह्यांनी जी Aarakshan Bachav Yatra काढलेली आहे ती आहे O B C, S C आणि एस टी या सर्व जातींना सोबत घेऊन त्यांनी यात्रा काढलेली आहे आणि ओबीसीचा या यात्रेला प्रचंड समर्थन मिळत आहे. प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये, बऱ्याच गावांमध्ये त्यांचे छोटे छोटे भाषणं झाले आणि त्याच्यामध्ये सुद्धा ओबीसी समाजाने चांगला त्याच्यामध्ये प्रतिसाद दिला. म्हणून या महाराष्ट्रामध्ये जर हा जो वाद चालू आहे आणि याच्यावर जर उत्तर पाहिजे असेल तर बाळासाहेब आंबेडकरांचं म्हणणं आहे की वंचित पक्षाला सत्ता द्या. आणि याच्यामुळे हे काय करतात माहिती आहे का, जरांगेंना सुद्धा एक सल्ला देतात, म्हणतात की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवा. तर पहा, यांनी जे जरांगेला सांगितलं की तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवा, समजा जरांगेंनी जर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवल्या तर मग काय होईल, जो ओबीसी समाज आहे मग मराठा मराठाला मतदान करेल, मग ओबीसीने कुठं जायचं, मग त्याला ओबीसी कॅन्डिडेटला मतदान करायचं, मग ओबीसी जर वंचितमध्ये असेल तर त्याला मतदान करू शकतो. आणि जर या निवडणुकीमध्ये वंचित पक्षाच्या जर जास्त आमदार निवडून आले आणि जरांगेंचे जर जास्त आमदार निवडून आले तर हे दोन्ही आमदार मिळून सत्ता स्थापन करू शकतात. आणि हे सत्ता जरी स्थापन करू शकले नाही तर सरकारवर दबाव आणू शकतात आणि दोघांचं ताट हे वेगळं ठेवू शकतात.
मागे काय झालं, जे हरिभाऊ राठोड आहेत, जे यवतमाळचे खासदार होते, भाजपमधून भाजपमध्ये पण राहिलेले आहेत, ते काँग्रेसमध्ये पण होते, त्यांनी जरांगेंना सांगितलं की माझ्याकडं फॉर्म्युला आहे, तर एकोणीस टक्क्यात जो कुणबी आज चालला आहे तर मराठा समाजासाठी पाच टक्के वेगळं आरक्षण ठेवू, पाच टक्के, आणि बाकी जो पहिलेपासून जो एकोणीस टक्क्यात येत होता त्याला एकोणीस वजा पाच टक्के तेवढं राहिलेलं आरक्षण त्याला मिळेल. जरांगे म्हणले आम्हाला पाच टक्के अजिबात मान्य नाही, कारण बघा ई डब्ल्यू एसमध्ये जो दहा टक्के आरक्षण आहे त्याच्यातलं असं त्याच्यातून असं लक्षात आलेलं आहे की जवळपास साडेआठ टक्के इकॉनॉमिक विकर सेक्शनचं आरक्षण फक्त मराठा समाजाला भेटलेलं आहे. आणि इथं हेच आहे की एकोणीस टक्क्यातलं पाच टक्के ते घ्यायला तयार नाहीत, म्हणजे एकोणीस टक्क्यामधलं जास्त टक्के मराठा समाजाला मिळू शकतं आणि मराठा समाजाचा प्रचंड इथे फायदा होऊ शकतो, म्हणून जरांगेंना हे अट मान्य नाही. तरीही आंबेडकरांना वाटतं जरांगेंनी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार द्यावेत, जेणेकरून हा जो मराठा समाजाचं जो ओबीसीमध्ये त्यांना आरक्षण मिळत आहे तर त्यांचं एक वेगळं ताट देता येईल आणि महाराष्ट्रामध्ये जो वादाची भूमिका चालू झालेली आहे ते आपल्याला कुठेतरी थांबवता येईल. तर चला आपण आपल्या तिसऱ्या मुद्द्याकडे जाऊ. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण नको. हे बघा, महाराष्ट्रातल्या नागरिकांसोबत मी जी चर्चा केली याच्यातून माझ्या लक्षात आलं की मराठा समाजाच्या विरोधात प्रचंड रोष आहे. त्याचं कारण की जे एकोणीस टक्क्यांमधून आरक्षण मिळत आहे ते एक प्रमुख कारण आहे. दुसरं म्हणजे जी लोकसभा आत्ताचीच निवडणूक झाली त्याच्यामध्ये संख्येने जास्त निवडून आलेले मराठा समाजाचे खासदार. तर पहा, मराठा समाजाचे एक नेते आहेत प्रवीण गायकवाड, यांची मी एक व्हिडिओ ऐकली आणि प्रवीण गायकवाड असं म्हणतात की काही वर्षापूर्वी ब्राह्मण समाज हा शंभर टक्के सरकारी नोकऱ्यामध्ये होता, म्हणजे शंभर टक्के ब्राह्मणातल्या पुरुषांनी शिक्षण घ्यायचं आणि सर्व शंभर टक्के सरकारी नोकऱ्या स्वतःला घ्यायचा, याचा रोष कुठंतरी समाजामध्ये आला आणि त्याच्यामुळे मराठा समाज, ओबीसी समाज, एस सी आणि मुस्लिम ते याच्यामध्ये कुठेच नव्हते, तर मराठा आणि ओबीसी समाजाने विरोध करून, ब्राह्मणांचा विरोध करून ब्राह्मणाच्या उन्नतीला, ब्राह्मणाच्या प्रगतीला कुठंतरी थोडासा ब्रेक लागला आणि त्यांनी गावं सोडून ते शहरामध्ये येऊन ते त्यांचे त्यांनी त्यांची सुधारणा करून घेतली. तर आज जी परिस्थिती आहे तर आज मराठा समाजाच्या विरोधात रोष आहे, त्याचे मी कारणं सांगतो आणि मराठा समाज हा एकटं पडण्याची शक्यता आहे. प्रवीण गायकवाड यांनीसुद्धा सांगितलं आणि मला त्यांचं मत शंभर टक्के मान्य आहे. आता त्याची कारणं तुम्ही पाहून घ्या. आता सगळ्यात पहिले एकोणीस टक्के ओबीसीमध्ये जो मराठा समाज येत आहे, जो कुणबी आता जो आलेला आहे, तर याच्यामध्ये ओबीसीचं आरक्षण हे धोक्यात आहे.
मागच्या मुद्द्यामध्ये मी सांगितलं, हरिभाऊ राठोडांनी जे पाच टक्के आरक्षण जरांगेंना म्हणले होते तर जरांगे त्यांना मान्य झाले नव्हते आणि दहा टक्के जे ई डब्ल्यू एसचं आरक्षण होतं त्याच्यातलं साडेआठ टक्के आरक्षण जवळपास मराठा समाजानेच घेतलं. म्हणजे ह्या एकोणीस टक्क्यातलं किती टक्के आरक्षण हा मराठा समाज घेईल, तो अर्ध्यापेक्षा जास्त आरक्षण घेऊ शकतो. आणि मूळचा दयनीय अवस्थेतला जो ओबीसी समाज आहे त्याला याचा फटका बसू शकतो. म्हणूनच प्रकाश आंबेडकरांची वारंवार जरांगेला एक सल्ला आहे की बाबा मराठा समाजाचं ताट आपण वेगळं ठेवू, ओबीसीचं ताट आपण वेगळं ठेवू. तर पहा, त्याच्यानंतर हे झालं शैक्षणिक आणि नोकऱ्यामधलं आरक्षण. दुसरं जे आरक्षण आहे राजकारणातलं आरक्षण. आपण जर या महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णवपर्यंतचा जर डेटा घेतला आणि पाहिलं तर ग्रामपंचायतमध्ये ओबीसीचं प्रमाण फार कमी होतं, पण एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून जे आरक्षण देण्यात आलं त्याच्यामुळे ओबीसीचे कुठेतरी ग्रामपंचायत सदस्य, त्याच्यानंतर कुठेतरी सरपंच, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषदा, नगरपालिका, महानगरपालिका याच्यामुळे आरक्षणावर ओबीसीचे कुठेतरी लोक निवडून येत होते. परंतु आता जर हा मराठा समाज पूर्ण ओबीसीमध्ये आला तर त्या आरक्षित जागेवर मराठा समाजच निवडणूक लढवेल, कारण राजकारणामध्ये हा मराठा समाज हा प्रबळ आहे. महाराष्ट्रातला जर सगळ्यात ताकदवर समाज राजकारणात कुठला असेल तर तो मराठा समाज आहे. त्याच्यामुळे बघा, प्रत्येक गावामध्ये मी जे फिरलो तर त्याच्यामध्ये मराठा समाजाला वाटत नाही आपला कुठं विरोध होत असेल, कारण काय आहे की ओबीसीची संख्या गावामध्ये कमी आहे, जिथं मराठा समाजाची संख्या जास्त आहे. मग ती ओबीसी बोलत काय नाही आहेत, पण मी जाऊन त्यांच्याकडून काढून घेतलं प्रश्न विचारून विचारून, तर मला एक मुलगा भेटला होता न्हावी समाजाचा, म्हणजे आरक्षण असूनसुद्धा त्यांनी मला सांगितलं की इतिहासामध्ये मला म्हणजे या गावच्या इतिहासामध्ये न्हावी समाजाला ग्रामपंचायतचं तिकीटसुद्धा मिळालेलं नाही आहे, निवडून यायची तर गोष्ट लांबच ठेवा. म्हणजे अजूनसुद्धा तो समाज वंचितच आहे आणि परत आता त्याच्यामध्ये मराठा समाज येत आहे. म्हणजे भविष्यात किती वर्ष त्यांना साधं तिकीटसुद्धा भेटणार नाही, हा पण प्रत्येक महाराष्ट्रातल्या नागरिकां नागरिकांनी विचार या गोष्टीवर केला पाहिजे. ठीक आहे, म्हणून ओबीसी थोडासा नाराज आहे. आणि असे कित्येक महाराष्ट्रात जिल्हे आहेत की या जिल्ह्यामध्ये ओबीसी समाजाचा जिल्ह्याच्या इतिहासातच न खासदार आहे ना आमदार आहे. हे ओबीसींबद्दल मी बोललो, म्हणून ओबीसी सरळ बोलत नाही, पण जाऊन मी प्रश्न विचारून विचारून त्यांचं म्हणणं मी काढून घेतलं. अत्यंत लहान माणसाकडून, अक्षरशः मजुरी करणारा माणूस, जनावरं सांभाळणारा माणूस, छोटा मोठा शेतकरी यांनासुद्धा या गोष्टी माहिती झाल्यात आणि आपलं काही या भविष्यात खरं नाही असं ते म्हणतायत. म्हणूनच महाराष्ट्रातली जी परिस्थिती तिथं गंभीर आहे. आणि ज्या गावामध्ये ओबीसीची संख्या भरपूर आहे त्या गावामध्ये तर ते सरळ सरळ ओबीसीचं समर्थन करतात आणि आपल्याला कुठेतरी राजकीय संधी मिळाली पाहिजे असं म्हणतात. आता याच्यातलंच एक धनगर समाज आपण पाहू तर धनगर समाजाला स्वातंत्र्य भारताच्या इतिहासात आत्तापर्यंत त्यांचा एकही खासदार निवडून आला नाही. म्हणजे पहा की महाराष्ट्रात सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेला समाज आहे मराठा, दोन नंबरची लोकसंख्या असलेला समाज आहे धनगर. मग कुठंतरी दुःख आहेच ना हो, कुठंतरी दुःख आहेच, तर दुःख नाही असं आपल्याला म्हणता येत नाही. तर हे ओबीसीबद्दल झालं. थोडंसं एस सीकडे आपण जाऊ तर बघा, एस सी समाज तर स्वतः आरक्षण त्यांना मिळतं म्हणून आरक्षणाची बाजू घेणार, आणि जवळचं तुमच्या कोण जास्त आहे, मराठा आहे की ओबीसी आहे, मुस्लिम आहे, तर ते ओबीसी आणि मुस्लिम म्हणतात. आणि जे ओबीसी विरुद्ध मराठा आलं त्यांना ज्या जिल्ह्यात आहे, जसं बीड जिल्ह्यामध्ये आहे, परभणी आहे, तर या लोकांना त्याच्या बाजूच्या जिल्ह्यातसुद्धा ते वातावरण जावं वाटतं, जेणेकरून एस सी आणि ओबीसी एकत्र होऊन, एस सी ओबीसी आणि मुस्लिम एकत्र होऊन कुठंतरी बिहारमध्ये लालू प्रसाद यादवांनी जो पॅटर्न केला, काशीरामांनी जो उत्तर प्रदेशात केला होता, मुलायमसिंह यादवांनी जो उत्तर प्रदेशात केला होता, तोच पॅटर्न महाराष्ट्रात लागू होऊ शकतो का? एकोणीसशे नव्वदपासून जर आपण पाहिलं तर बिहारमध्ये आत्तापर्यंत ओबीसीच मुख्यमंत्री आहे आणि एकदा अनुसूचित जातीचे जीतनराम मांझी पण हे मुख्यमंत्री झाले होते. तर हा पॅटर्न महाराष्ट्रात राबवता येऊ शकतो असं अनुसूचित जातीच्या लोकांचं म्हणणं आहे. मी जाऊन भेटलो त्यांना, त्यांच्यासोबत मी चर्चा केल्या आणि हे शक्य होऊ शकतं. पण त्याला कोणाचं तरी नेतृत्व पाहिजे, तर प्रकाश आंबेडकरांचं नेतृत्व त्यांच्याकडे आहे. म्हणून आज हा समाज एस सीमध्ये वंचितमध्ये जो काम करणार आहे ते ओबीसींना आणि मुसल मुस्लिम लोकांना एकत्र घेण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये वंचितांची सत्ता प्रस्थापित होऊ शकेल. आता राहिला प्रश्न मुस्लिम समाजाचा. मुस्लिम समाजाची लोकसंख्या महाराष्ट्रात दहा ते बारा टक्के आहे, परंतु या खासदारकीला कुठल्याही प्रमुख पक्षांनी ना काँग्रेसनी सुद्धा मुस्लिम नेत्याला तिकीट दिलं नाही. तिकीट मिळालं होतं ते एम I एमचे खासदार इम्तियाज जलील, आणि तिथे सुद्धा त्यांच्या उमेदवाराला मराठा समाजाने मतदान केलं नाही. आता जर जलील महाविकास आघाडीकडून राहिले असते, शिवसेनेकडून किंवा काँग्रेसकडून जर राहिले असते, तर मराठा समाजाने त्याला मतदान केलं आहे असं नाही केलं असतं. असं नाही की मराठा समाजाने त्यांना मतदान केलं नाही किंवा ते कधीच मुस्लिम लोकांना करणार नाहीत, असं याच्यामध्ये काही नाही आहे. परंतु मुस्लिम बांधवांना एक दुःख झालं आहे की अठ्ठेचाळीस खासदारापैकी आमची लोकसंख्या दहा ते बारा टक्के असताना हे जे चारही प्रमुख पक्ष आहेत ना आम्हाला तिकीट देतात, ना आमचा एक कॅन्डिडेट उभा होता ना त्याला कोणी ह्यांनी तिकीट दिलं, म्हणून मुस्लिमसुद्धा आज मराठा समाजाच्या विरोधात आहेत. आणि म्हणून कुठेतरी मराठा समाज एक एकीकडे पडण्याची शक्यता आहे. म्हणजे प्रवीण गायकवाडांचं म्हणून मी परत माझ्या व्हिडिओमध्ये सांगत आहे, आणि हा कुठेतरी मराठा समाजाला धोका आहे. आणि भविष्यामध्ये या-, याचा राजकीय, मी शैक्षणिक सामाजिक शैक्षणिक म्हणत नाही आहे किंवा नोकऱ्यांमधलं म्हणत नाही, पण कुठंतरी मराठा समाजाचं राजकीय नुकसान होऊ शकतं. प्रकाश आंबेडकरांची ही जी आरक्षण बचाव यात्रा आहे त्याचा शेवटचा दिवस सात ऑगस्ट आहे. तर सात ऑगस्ट एकोणीसशे नव्वदमध्ये व्ही पी सिंगांनी मंडल आयोग जाहीर केला होता आणि म्हणून तोच दिवस प्रकाश आंबेडकरांनी ठेवला आणि या आरक्षण बचाव यात्रेची समाप्ती औरंगाबाद म्हणजेच आपलं संभाजीनगर इथे सात ऑगस्टला होणार आहे. आणि तिथे त्यांनी आवाहन केलं ओबीसींना की तुमचं आरक्षण जर वाचवायचं असेल तर तुम्हालाच चाललं पाहिजे, कुणी कोणीतरी तुमच्या हाताला धरून चालवत घेऊन जाणार नाही किंवा तुम्हाला स्वतःचं आरक्षण तुमचं परत मिळवून देणार नाही. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. Thank you, thank you very much.